सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज, सांगली न्यूज नेटवर्क.
प्राध्यापक मा म देशमुख यांचे विचार अमर राहतील. विविध संघटनांच्या वतीनं शोकसभा संपन्न. इतिहास तसा मृत असतो, शिवाय तो बदलताही येत नाही. परंतु वर्तमानातील कोणतीही लढाई इतिहासात पाय रोवून लढावी लागते. त्यामुळे पुरोगामी आणि प्रतिगामी आपल्या सोयीचा इतिहासाचा अन्वार्थ लावतात आणि इतिहासाची पुनर्बांधणी करतात. फुले, आंबेडकर यांच्यानंतर प्राध्यापक मा म देशमुख यांनी पुरोगामी चळवळीस पूरक अशा इतिहासाची मांडणी केली. तशी त्यांनी अनेक पुस्तके लिहिली. त्यातील सर्वात गाजलेलं पुस्तक म्हणजे मध्यमयुगीन भारताचा इतिहास होय. इतिहासासंबंधीचा प्राध्यापक मा म देशमुख यांचा हा कृतिशील वारसा प्रामाणिकपणे पुढे घेऊन जाणं हीच त्यांना आदरांजली ठरेल, असं मत प्राध्यापक गौतमपुत्र कांबळे यांनी मांडले. संभाजी ब्रिगेडचे जिल्हाध्यक्ष युवराज शिंदे म्हणाले, सरांच्या वाणीनं, लेखणीनं, प्रबोधनानं मी प्रभावित झालो. मान, मनगट, मस्तक, मेंदू सशक्त करणारे थोर इतिहासकार, अभ्यासक, इतिहास संशोधक, विचारवंत प्राध्यापक मा म देशमुख यांच्या विचारांचा वारसा आम्ही नेटानं पुढे नेऊ व ही परिवर्तनाची ज्योत प्रज्वलित ठेवू. इतिहास संशोधक प्राध्यापक मा म देशमुख हे केवळ इतिहास लेखक नव्हते, तर प्रस्थापित इतिहास लेखकाविरोधात पुकारलेले बंड होतं. पुरोगामी व आंबेडकर चळवळीतील कार्यकर्त्याला बौद्धिक व वैचारिक बळ देण्याचं महत्त्वपूर्ण काम त्यांच्या संशोधनानं केलं. सामाजिक चळवळीत आपल्या प्रतिगामी शत्रूला इतिहासातून हद्दपार करणं गरजेचं असतं, हे काम त्यांनी मोठ्या हिमतीनं पार पाडले. त्यांच्या जाण्यानं पुरोगामी व शाहू फुले आंबेडकर चळवळीचं न भरून येणारं नुकसान झालं. त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली व अखेरचा जय भीम, अशी उद्गार कैलास काळे यांनी काढलेला आहे. मराठा सेवा संघाचे सचिव अमृतराव सूर्यवंशी यांनी त्यांचा जीवनपट सर्वांसमोरच मांडला. डॉक्टर संजय पाटील यांनी सांगलीत घेतलेल्या व्याख्यान वेळेच्या आठवणींना उजाळा दिला. RS Pawar, प्राध्यापक PR Kamble, VR Patil, Kakasaheb Halwai, Praniti Pawar, Suvarna Khandekar, KD Patil, Yogesh Suryavanshi, Prashant Pawar, Vitthal Patil, Ravindra Kalokhe, Mahesh Bhandare इत्यादी मान्यवर उपस्थित होते. मुख्य संपादक डॉक्टर श्रीकांत भोसले, आवाज सांगली न्यूज नेटवर्क व वृत्तपत्र.